दिंडोरीचे अमित अशोक वाघमारे हे नाशिकच्या ठक्कर बाजार बस स्थानकातून कळवण येथे जाण्यासाठी बसमध्ये चढत होते. सोबत पत्नीही होती. या प्रसंगी गर्दीचा फायदा घेत अज्ञात व्यक्तीने वाघमारे यांच्या पत्नीच्या पर्समधून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम शिताफीनं लांबवली. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाल्यानंतर अंबडच्या गुन्हे शाखा युनिटने निर्मला विजय लोंढे या महिलेला संशयावरून ताब्यात घेतलं.
31 तारखेला फिर्यादी महिला ह्या तिचे कुटुंबासह दिंडोरी येथे जाण्यासाठी ठक्कर बाजार बस स्टॉप येथून निघाल्या होत्या, परंतु दरम्यान त्यांच्या पर्समधून 4.75 तोळ्याचे दागिने चोरी गेल्याबाबत सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना अंबड गुन्हे शाखा युनिट आहे, तर त्याचे मोतीलाल पाटील PSI आणि त्यांच्या टीमने समांतर तपास केला. त्या तपासामध्ये महिला पोलीस अंमलदार आहेत सविता कदम यांना माहिती मिळाली की एक महिला ही फुलबाजार गणेशवाडी पंचवटी येथे येणार असल्याबाबतची खात्री झाली. त्या ठिकाणी सापळा लावण्यात आला. महिला मिळून आली. त्या महिलेकडे चौकशी केली असता त्याच्याकडून संपूर्णच्या संपूर्ण दागिने हस्तगत केले. सदरची महिला ही निर्मला विजय लोंढे, वय वर्ष 37, राहणार जेल रोड, नाशिक आणि मूळ राहणारी ती द्याने गावची, मालेगाव तालुक्यातील आहे. सदर महिलेला आम्ही ताब्यात घेतलं आहे आणि पूर्णच्या पूर्ण जो मुद्देमाल आहे फिर्यादी महिलेचा चोरी गेलेला तो रिकवर करण्यात आलेला आहे. सदरची महिला आणि जो मुद्देमाल आहे तो सर्वच्या सर्व आम्ही पोलीस ठाणे सरकारवाडा यांच्याकडे पुढील तपासकामी वर्ग करीत आहोत.
ही महिला मालेगाव येथील रहिवासी असून तिच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. Disha news bureau.